नमस्कार. मुलांमधला न्यूनगंड का वाढतो? त्याचं प्रमुख कारण आहे मुलं व्यक्त होत नाहीत आणि व्यक्त न झाल्याने तो मुलांमधला न्यूनगंड वाढत चालतो आणि ते त्याच्या भविष्यासाठी घातक असतं. तुमच्या मुलाने किती मार्क घेतले, त्याच्या मार्क मेमो किती सुंदर आहे, यापेक्षा ते मूल बोलतंय का, व्यक्त होतंय का, संवाद साधतंय का? आणि जर ते जास्तीचा संवाद साधत नसेल, ते व्यक्त होत नसेल किंवा त्याला व्यक्त होण्याची संधी मिळत नसेल, तर लक्षात ठेवा तुमच्या मुलांमधला न्यूनगंड वाढत जातोय आणि वाढलेला न्यूनगंड त्याच्या भवितव्यासाठी चांगला नाही. मग तो किती शिकला ते महत्त्वाचं नाही, त्याने किती किती पदव्या मिळवल्या तेही महत्त्वाचं नाही. आणि त्यासाठी न्यूनगंड वाढू नये याच्यासाठी काय करावं, त्याचे काही उपाय सांगतो. तुमच्या मुलाला व्यक्त होण्याची संधी दिली पाहिजे. जाणीवपूर्वक मुलांना व्यक्त होण्याची संधी उपलब्ध करून द्या. मग तुमचा बर्थडे असेल, घरात कुठला छोटा मोठा कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये त्याला बोलायला लावा. बरेच मुलं परिपाठामध्ये ही संधी दिली जाते शाळेमध्ये. शाळेमधला जो परिपाठ असतो तो त्याचा उद्देश हाच असतो की मुलांनी पुढे यावं, बोलावं, त्याला स्टेज डेअरिंग यावं, तो निर्भीड बनावं. त्यानं आपण घरीसुद्धा संधी दिली पाहिजे. आता बऱ्याच वेळेला शाळेत सगळ्याच मुलांना संधी मिळणार नाही, काही ठराविकच मुलांना शाळेमध्ये संधी दिली जाते. आणि आता तर शाळेमध्ये संख्या एवढी वाढत चालली आहे शहराच्या ठिकाणी की तुमच्या मुलाला व्यक्त व्हायला संधी दिली जात नाही. मग गॅदरिंगमध्ये तुमचा मुलगा भाग घेत नाही, परिपाठात भाग घेत नाही, मग तो मागं मागं बसतो, तो असा कुचरत जातो, तो व्यक्त होत नाही. आणि या सगळ्या मुलांच्या गराड्यामध्ये त्याला व्यक्त व्हायला जर संधी मिळाली नाही, ते जर बोललं नाही, मोकळं झालं नाही, तर त्याला स्टेज डेअरिंग येणार नाही. आणि म्हणून स्टेज डेअरिंग ही बालवयात लवकर येते. आणखी त्याला लोक काय म्हणतील याची पुरेशी जाणीव नसते, त्याची फारशी भीती नसते, तोपर्यंतच ते बोलायला लागलं पाहिजे. भविष्यात भविष्यात म्हणण्यापेक्षा आजच बोलणाराचे दिवस आहेत. बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाहीत. आणि म्हणून तुमचं मूल आजपासून, आत्तापासून बोललं पाहिजे, कमी वयापासून, बाल वयापासूनच, बाल मनावरच त्याच्या हे बिंबवलं पाहिजे की बोलल्याशिवाय खरं नाही, व्यक्त झालं पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य घटनेनं आपल्याला दिलंय, आपण स्वतंत्र आहोत, पण त्या स्वातंत्र्याचा उपभोग तर आपण घेतला पाहिजे, त्याचा लाभ तर आपण घेतला पाहिजे.
लक्षात ठेवा, मुलं फक्त बोलत नाहीत, व्यक्त होत नाहीत, म्हणून त्यांच्यातला न्यूनगंड वाढल्याचा दिसतोय. आता संख्या वाढत चालली आहे ट्युशनची, कॉलेजची, आणि संख्या वाढत गेली की त्यांना संधी कमी येणार आहे. संधी कमी झाली, व्यक्त होणार नाहीत. व्यक्त नाही झाले की न्यूनगंड वाढणार आहे. आणि म्हणून मुलातला न्यूनगंड वाढू नये, त्यासाठी संधी द्या. त्यासाठीच आम्ही स्वतः मोठ्या माणसांना, महिलांना आणि मुलांना सुद्धा व्यासपीठ उपलब्ध करून देतोय आमच्या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून. भेटूया आमच्या 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षण वर्गात, अथवा आमचं ऑनलाईन सुद्धा भाषण कला प्रशिक्षणाचं प्रशिक्षण आहे आणि पुस्तकसुद्धा तुम्ही घरबसले मागवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.